prayagraj इथे पौष पौर्णिमेला सुरू झालेल्या mahakumbhाची महाशिवरात्रीच्या दिवशी अधिकृत सांगता झाली. एकूण 45 दिवस चालणाऱ्या या mahakumbhात 66 कोटींहून अधिक भाविकांनी स्नान केलं. mahakumbh सुरू होण्यापूर्वी जवळपास 45 कोटी भाविक येतील असा अंदाज uttarpradesh सरकारने व्यक्त केला होता. मात्र आलेल्या भाविकांची रेकॉर्ड ब्रेक नोंद झाल्याचं दिसतंय. पण जवळपास महिनाभर चाललेल्या या mahakumbh मेळ्यात भाविकांच्या संख्येची गणना कोणी आणि कशी केली हा प्रश्न अनेकांच्या मनात डोकावला असेल. तर आज हेच आपण DG9 कट्ट्यावर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9 Katta. अंदाजाने आकडे देऊन अतिशयोक्ती तर केली नाही ना, असा प्रश्न विचारला जात असतानाच विरोधकांकडून सुद्धा काही प्रश्न उपस्थित केले जात होते. पण योगी सरकारने लोकांची गणना करण्यासाठी प्रथमच कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI तंत्रज्ञान वापरलंय. सध्या जगभरातील गर्दी मोजण्यासाठी AI प्रणालीची मदत घेतली जाते आणि यातून मोजणीच्या यशाचा दर हा जगात सर्वाधिक असून तो 90% ते 99% आहे. म्हणजे यशाची आकडेवारी ही फार मोठी आहे. भाविकांची गणना करण्यासाठी uttarpradesh सरकारने एक विशेष टीम तयार केली होती आणि या टीमचं नाव होतं क्राऊड असेसमेंट टीम. ही टीम mahakumbhला येणाऱ्या लोकांची रिअल टाइमवर मोजणी करत होती. त्यासाठी खास कॅमेऱ्यांची मदत घेतली गेली, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने लोकांची मोजणी करत होते. mahakumbhात आलेल्या भाविकांच्या चेहऱ्याचं स्कॅनिंग हे कॅमेरे करायचे. त्यावरून किती तासात किती लाख लोक mahakumbh मेळा परिसरात आले याचा अंदाज बांधता यायचा. शिवाय एका व्यक्तीला 2 वेळा मोजलं जाऊ नये यासाठी सुद्धा खबरदारी घेतली जात होती. यासाठी 1800 कॅमेरे लावण्यात आले होते. तसंच या टीमने लोकांची मोजणी करण्यासाठी ड्रोनची मदत सुद्धा घेतली होती, जे एका विशिष्ट भागात गर्दीची घनता मोजायचं आणि एका दिवसात mahakumbh कार्यक्रमात किती लोक उपस्थित होते हे शोधून काढायचं. तसंच इतर काही पद्धतींद्वारे गर्दीची मोजणी केली जात होती. एक म्हणजे पीपल फ्लो, एखाद्या विशिष्ट मार्गावरून किती लोक येत होते ते mahakumbhात प्रवेश केल्यावर मोजलं जायचं. अध्यात्माच्या या भव्य उत्सवात देश विदेशातून लाखो भाविकांनी उपस्थिती दर्शवली. त्यापैकी काहींनी sanatan धर्माची माहिती घेऊन दीक्षा सुद्धा घेतली. आता काही घटनांनी mahakumbh मेळ्याला गालबोट लागलं हे खरंय, पण एवढ्या भव्य सोहळ्याचं आयोजन करणं हे काही सोपं नव्हतं. पण योगी सरकारने ते शिवधनुष्य पेललं.
आता 2027 मध्ये नाशिकच्या त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळा आयोजित करण्यात येणार आहे आणि त्याची तयारी आत्तापासूनच सुरू झाली आहे. हा कुंभमेळा डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि तसे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग विषयासह आपण आपल्या या DG9 कट्ट्यावर भेटणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.